नमस्कार, ST किचनमध्ये मी शिल्पा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या घरामध्ये सर्वांना आवडणारे साऊथ इंडियन पदार्थ खूप छान लागतात आणि आपण नेहमी बनवत असतो. त्यामध्ये इडली, डोसा, उत्तप्पा, मेदूवडा, सांबर, चटणी हे सर्व पदार्थ आपण बनवतो. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे डोसा आज मी बनवणार आहे. तांदळाचा डोसा न बनवता मिक्स डाळीचा डोसा आपण बनवूया. त्यासाठी इथे आपण आता संपूर्ण डाळी घेऊया आपल्याकडे ज्या आहेत त्या. त्यामध्ये अर्धी वाटी तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ, मठाची डाळ, हरभरा डाळ, अर्धी वाटी तांदूळ आणि 2 चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत. ह्या डाळी आपण मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला या डाळी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 पाण्याने आपण ह्या डाळी स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर आता आपल्याला ही डाळ मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला 5 ते 6 तासासाठी झाकून ठेवायचे. 5 ते 6 तास आपले मस्त डाळी भिजतील. झाकून ठेवूया. 5 ते 6 तासानंतर इथे डाळी संपूर्ण भिजल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला मिक्सरला मस्त बारीक वाटून घ्यायच्या आहे या डाळी. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे डाळी घेतलेल्या आहे. आवडीनुसार मिरची, 2 ते 3 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून आपण हे वाटून घेऊया. मिक्सरला फिरून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकून आपल्याला परत एकदा वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. इथे वाटण आपलं मस्त बारीक झालेलं आहे. आता आपण हे बारीक वाटण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि असंच सगळ्या डाळी मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. ते संपूर्ण डाळी आपल्या वाटून झालेल्या आहेत. आता आपण एक रात्रभरासाठी आपण झाकण ठेवून देऊया. मस्त रात्रभरामध्ये आपले हे मिश्रण छान फर्मेट होईल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी डोस्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवूया. त्यासाठी इथे 1 वाटी दही घेतलेला आहे. त्यामध्ये काही लसूण टाकलेला आहे, आवडीनुसार मिरची, 1 चमचा जिरं, मीठ, काजू आणि कोथिंबीर टाकून मिक्सरला बारीक वाटून घेतलं. एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याला मस्त असा तडका देणार आहोत जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याचा. इथे छान आपली दह्याची चटणी तयार झालेली आहे आणि रात्रभर मस्त छान फर्मेट झालेलं आहे आपलं हे मिश्रण. तुम्ही बघू शकता यामध्ये सोडा, इनो काहीच नाही टाकलेलं. आता आपण मस्त डोसे करून घेणार आहोत. कुरकुरीत असे डोसे आपण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. त्यावर थोडंसं तेल टाकून पाणी शिंपडून घेऊया आणि एका कॉटनच्या कपड्याने आपण पुसून घेणार आहोत. आणि इथे 1.5 चमचा मिश्रण टाकून आपण पसरून घेऊया आता तव्यावर.
इथे मस्त डोसा आपण पसरून घेतलेला आहे तव्यावर. आता 1-2 मिनिटांनंतर साईडने आपण तेल टाकून घेऊया. वरतून पण 1 चमचा तेल टाकायचं आहे. ते मस्त आपला डोसा तयार झालेला आहे. कुरकुरीत असा मिश्र डाळींचा हेल्दी असा डोसा आपला तयार झालेला आहे. चला मग मस्त गरमागरम आपण सर्व करूया. दह्याची चटणी, गोड दही आणि मिक्स डाळींचा हेल्दी असा डोसा आपला तयार झालेला आहे. तुम्हीही करून बघा हेल्दी असा डोसा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. धन्यवाद.